नमस्कार शेतकरी शेतकऱ्यांना 34,000 कोटी रुपयाची कर्जमाफी जाहीर, त्याला मंजुरी देण्यात आली आहे राज्य शासनाच्या माध्यमातून, राज्य केंद्रीय मंत्रिमंडळाच्या माध्यमातून, त्याचबरोबर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून. आणि या कर्जमाफी योजनेअंतर्गत 34,000 जी करोड रुपयाची अर्थात 34,000 कोटी रुपयाची जी कर्जमाफी या योजनेअंतर्गत, या कर्जमाफी योजनेअंतर्गत जे की तुम्हाला सांगू शकतो की जवळपास 40 लाखाहून अधिक शेतकऱ्यांचा सातबारा इथं सर्वतः संपूर्ण कोरा कोरा होणार आहे अशी माहिती आता देण्यात येऊ लागली मित्रांनो. तर याच्या संदर्भात आता आपण माहिती पूर्ण डिटेलमध्ये आणि सविस्तरपणे जाणून घ्यावं मित्रांनो, काय नेमकं कर्जमाफी संदर्भात ही मेन भूमिका आहे, मेन अपडेट आहे, काय नेमकं राज्य शासनाची भूमिका आहे आणि खरंच शेतकऱ्यांचा सातबारा या कर्जमाफी योजनेअंतर्गत कोरा करण्यात येणार आहे. आणि ही जी कर्जमाफी योजना आहे ती आहे महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना अशी हेडलाईन लावून जे की मित्रांनो आता जे की लाखो व्ह्यूजमध्ये बरेच व्हिडिओज बऱ्याच यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आणि खास करून 1 ते 2 महत्त्वाचे असे चॅनल्स आहे, म्हणजेच की महत्त्वाचे नाही म्हणू शकत, महत्त्वाचे त्याच्याकरता याच्याकरता म्हणू लागलोय की कारण की त्या चॅनल्सवरती लाखोच्या स्वरूपात जे की व्ह्यूज आता त्या व्हिडिओजला भेटू लागले आणि त्याच्या माध्यमातून सांगण्यात येऊ लागले. एका साईडला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस लाईव्ह बोलू लागले की 34,000 कोटी रुपयाची कर्जमाफी जाहीर आणि त्याच्या माध्यमातून जवळपास 40 लाखाहून अधिक शेतकऱ्यांचा सातबारा त्या योजनेअंतर्गत कोरा करण्यात येणार आहे. आणि जे प्रोत्साहनपर जे शेतकरी म्हणजेच की शेतकरी अर्थात तुम्हाला सांगू शकतो की जे रेग्युलर शेतकरी तिथे कर्ज शासनाला आणि बँकांना पूर्णतः परतफेड करतात त्यांच्यासाठी त्यांच्यावरती कोणतीही अत्याचार किंवा अन्याय न होऊ म्हणून त्यांना आम्ही प्रोत्साहनपर अनुदान तिथे देणार इन्सेंटिव्ह असं बऱ्याच काही यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून त्या व्हिडिओच्या माध्यमातून आणि थेट त्या व्हिडिओच्या माध्यमातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे बोलू लागले. मित्रांनो अशी न्यूज आता बऱ्याच काही यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आणि महत्त्वाचे जे मी तुम्हाला सुरुवातीला सांगितले 2 यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून व्हायरल होऊ लागले. आणि याच्यावरती जे की आता ज्ञानेश्वर पाटील खरात यांनी बऱ्याच काही यूट्यूब चॅनल्सला त्यांनी अल्टिमेटम आणि एक वॉर्निंग देखील दिलेली आहे की जर कधी आता असे व्हिडिओ परत यूट्यूब चॅनल्सच्या वर जर कधी अपलोड झाले आणि तुम्ही केले तर त्या चॅनल्सवरती एक तर कंप्लेंट किंवा त्यांचं चॅनल डिलीट करण्याकरता त्याच्या विरोधात ॲक्शन सुद्धा ते घेणार आहेत किंवा त्यांच्या माध्यमातून घेण्यात जाणार आहेत असं देखील त्यांनी ते सर्व काही माहिती तिथे सांगितली. नेमकं काय माहिती आणि काय फंड आहे तेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्या. तर शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू शकतो की सर्वतः आता राज्यातील एकंदरीत विचार केला तर सर्व शेतकरी बांधव जे की प्रत्येक शेतकरी बांधव कर्जदार खास करून जे थकीत शेतकरी ते प्रतीक्षित आहे सरसकट कर्जमाफीच्या, कारण की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मागील काही काळामध्ये यानी की जे की निवडणुकीच्या प्रचारात बऱ्याच काही प्रचार दौऱ्यावरती आणि सभेत सांगितलं होतं की आम्ही शेतकऱ्यांना संपूर्णतः कर्जमाफी तिथे देणार आहोत आणि शेतकऱ्यांचा सातबारा कोरा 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 करणार आहोत. त्याच्याच माध्यमातून किंवा त्याच आशेमुळे काही ना काही शेतकरी अद्यापही आजही शेतकऱ्यांच्या मनामध्ये हीच आशा आहे की कर्जमाफी नक्कीच होईल आणि शेतकऱ्यांना जो सातबारा शेतकऱ्यांचा तो संपूर्णतः नक्कीच कोरा करण्यात येईल अशी आशा प्रत्येक शेतकरी बांधवांच्या मनामध्ये, म्हणजेच की जे थकीत शेतकरी ज्यांचा ऑलरेडी सातबारावरती खूप जास्त बोजा आहे आणि ते थकीत आहे, जे रेग्युलर भरतात त्यांचा काही इथे विषय येत नाही, पण जे शेतकरी थकीत आहे यांचा इथे खूप मोठा हा गंभीरतेचा विषय आहे आणि नक्कीच कर्जमाफी ही होणार आहे. याच्यावरती वारंवार जे की राज्याचे बरेच काही मंत्री लोक जे की सरकारचे प्रतिनिधित्व आहे, जसे की आता रिसेंटली बबनराव लोणीकर यांच्या माध्यमातून अशी काही माहिती सांगण्यात आली होती की कर्जमाफीसाठी आमचं सरकार तत्पर आहे किंवा मुख्यमंत्री याच्यावरती लवकरातच जे की येणाऱ्या अर्थसंकल्पात म्हणजेच की महाराष्ट्राच्या जे की 2025 मध्ये आता मार्च 2025 मध्ये जो अर्थसंकल्प सादर करणार आहे राज्य मंत्रिमंडळ, त्याच्या माध्यमातून जे की कर्जमाफी संदर्भात नक्कीच आम्ही योग्य ती ॲक्शन तिथे घेणार आहेत आणि नक्कीच शेतकऱ्यांसाठी जे की असं काही तसं काही त्यांनी तिथे ते बोललेलं आहे शेतकरी म्हणजेच की मुख्यमंत्री की या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी काही ना काही तडजोडी करेल असं. परंतु आता होऊ का लागलंय मेन पॉईंट शेतकरी बांधव की बऱ्याच यूट्यूब चॅनल्सच्या माध्यमातून फेक माहिती म्हणजेच की फेक व्हिडिओज तिथे बनवण्यात येऊ लागले आणि त्याच्यावरतीच शेतकरी म्हणून तुम्हाला सांगू शकतो की ज्ञानेश्वर पाटील खरात यांनी एक ॲक्शन घेतली आणि त्यांनी त्यांना एक लास्ट अल्टिमेटम आणि वॉर्निंग दिलेले, म्हणजेच की काय होऊ लागले की 2017 साली ज्यावेळेस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे तत्कालीन मुख्यमंत्री होते आणि त्यांच्या माध्यमातून जे की एक कर्जमाफी करण्यात आली होती, जवळपास 35 ते 34 हजार कोटी रुपयाची कर्जमाफीला मान्यता देण्यात आली होती आणि बऱ्याच काही शेतकऱ्यांचा 1.5 लाखापासून ते 2 लाखापर्यंतचा सातबारा देखील त्या योजनेअंतर्गत तत्कालीन कोरा करण्यात आला होता. आता तीच जी की व्हिडिओ क्लिप्स किंवा तोच ऑडिओ क्लिप्स जे की त्याच्यातून उचलून आता लेटेस्टमधल्या काही भाषणांच्या किंवा काही सभेंच्या त्यांच्या याला जो अटॅच करून एडिटिंगमध्ये अटॅच करून ते व्हिडिओ क्लिप्स दाखवून शेतकऱ्यांना असंच दाखवण्यात येऊ लागलं व्ह्यूज मिळवण्यासाठी, चॅनल्सला ग्रोथ भेटण्यासाठी की आता कर्जमाफी जाहीर झाली आणि शेतकरी बांधव बघतात देखील. तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलं की बरेच काही शेतकरी बांधव आता आशेवरती आहेत, त्याच्यामुळे ते प्रत्येक शेतकऱ्यांची आशा असते की नक्कीच कर्जमाफी होईल, तर मग आता त्यांना काही माहीत नाही, एवढं काही समजत नाही बऱ्याच काही शेतकऱ्यांना की हा ओल्ड व्हिडिओ का रिसेंटली व्हिडिओ आहे. परंतु काय सांगू शकतो की बऱ्याच काही शेतकऱ्यांना समजतं देखील आणि बऱ्याच काही शेतकऱ्यांना समजत देखील नाही. परंतु काय की जे लिप्स लाईन असते शेतकऱ्यांना म्हणजेच की ओठ ज्यावेळेस मुख्यमंत्रीचे हलतात त्याच्या माध्यमातून त्या आवाज अटॅच त्याला होत नाही, त्याच्या सर्व सरळ समजून जाते की हा ओल्ड व्हिडिओ क्लिप्स आहे आणि अद्याप अशी कोणतीच मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून ॲक्शन घेण्यात नाही आली किंवा कर्जमाफी संदर्भात असा एक जाहीर जे की सर्व काही प्रतिक्रिया देण्यात नाही आली की कर्जमाफी जाहीर झाली म्हणून, कारण की जर कधी झाली तर त्याच्या माध्यमातून एक सर्वतः राज्य शासनाच्या माध्यमातून तिथे GR त्याचा निर्गमित होतो आणि त्याच्याच माध्यमातून सर्व काही माहिती समोर येते. तर शेतकरी अद्याप कर्जमाफी संदर्भात अशी कोणतीच ठोस अपडेट म्हणजे की कर्जमाफी जाहीर झाली याच्या संदर्भात अशी कोणतीच अपडेट समोर आली नाही, म्हणून शेतकऱ्यांनी अशा फेक व्हिडिओपासून थोडं दूर राहावे आणि शेतकऱ्यांना हीच माहिती सांगण्याचं काम आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून केलं, कारण की बरेच काही शेतकरी म्हणून त्या चॅनलला फॉलो करतात म्हणून त्यांना सांगू लागलो आता कोणतं चॅनल तिथे आपण त्याचं नाव घेणार नाही. तर शेतकऱ्यांना हीच एक महत्त्वाची अशी अपडेट होती. व्हिडिओ माहिती इन्फॉर्मेटिव्ह आणि माहितीपूर्ण वाटली असेल तर लाईक मात्र नक्कीच करा, चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.